तर बघा, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं काय ते, म्हणजे असं की बायकोनी नवऱ्याबरोबर कधी पण प्रामाणिक राहायला पाहिजे. आता प्रामाणिक म्हणजे कसं, तर असं वाईट वक्त वागायला नाही पाहिजे. आणि थोडीफार मी तुम्हाला व्हिडिओद्वारे जी खरी घटना घडलेली ती सुद्धा एका बाईची व्हिडिओद्वारे सांगितली होती. पण त्या व्हिडिओला काही लोकांचं असं कमेंट आलेलं आहे तर की लोकांना ज्ञान शिकवण्यापेक्षा तू तुझं बघ की. तर त्या लोकांना मला व्हिडिओद्वारे असं सांगायचं या की आपण आपलंच बघत असतो या प्रत्येक वेळेस, कुणी काय कुणासाठी काय करत नाही. आपल्याच्याने जरी कुणासाठी काय करू नाही शकलो तर निदान चांगला संदेश तर देऊ शकतोय ना लोकांना, बरोबर का नाही? आता मग त्या वाईट लोकांना मला हे विचारायचं या की बायकांनी असं वाईटपट वागलं पाहिजे होय तुमच्या मनाने, ते सांगा मला कमेंटद्वारे. काय तुमची मानसिकता म्हणावी हा? म्हणजे एखादा माणूस चांगलं संदेश देतो या की चांगलं सांगतंय की खरोखर ह्या स्टोऱ्या अशा घडलेल्या आहेत ते सांगतंय की ह्याच्यातून की बायकांना म्हणजे की आपल्या संसारात पण कुठंतरी आपला संसार पण तुटल्या जातो या. आपण जर दुसऱ्या कुणाच्या प्रेमात पडलो तर होतं असं. गाडीवर आली होती त्यामुळे मला स्टॉप करायला लागला. तर बघा, तरी आपण कुणाच्या प्रेमात पडलो लग्न झाल्यावरती काही ठिकाणी असं पण घडलेलं आहे की बघा, आपण जर कुणाच्या प्रेमात पडलो ना तर आपल्या संसाराकडे आपलं दुर्लक्ष होतं. हे खरोखर घडलेलं आहे. आणि ना काही काही आपण म्हणतोय काही जगामध्ये अशा पण आया की आईशिवाय जगामध्ये प्रेम करणारं कोण नाही, पण त्या आईचं जर एखाद्या परपुरुषाबरोबर प्रेम झालं ना तर ती आई त्या लेकरांचा सुद्धा विचार करा ना, ती लेकरं टाकून पण पळत या बाबाच्या पाठीमागं. मग हे तुमच्या मनाने योग्य आहे का? मग कुठंतरी हे थांबलं पाहिजे ना आणि कुणीतरी हा आवाज उठवला पाहिजे. म्हणजे आपण काहीच करू शकत नाही अशा बावळट बायकांना आपण काहीच कर, कारण मी काय सांगून आणि कुणी पण काय चांगलं सांगून त्यांना काय पटणार आहे का? नाहीच पटणार. पण आपण कुठंतरी की हे असं जर तुम्ही डिसिजन घेतलं पळून जायचं किंवा काय, की ह्या स्टोरी मार्फत मला हे फक्त सांगायचं होतं तुम्हाला की असं जर काही डिसिजन घेतलं तर तुमच्या आयुष्य तुम्ही म्हणजे धड नवऱ्याचं नाही राहत, धड ज्याच्याबरोबर पळून गेलंय त्याचं सुद्धा नाही राहू शकत.
ते पाठीमागच्या स्टोरीमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की खरोखर घटना घडलेली आहे आणि आता खरोखर पण असं घडतं या घडतंय. म्हणजे बायांना नवरं तर जाऊ दे, म्हणजे नवऱ्याचं नाही पण लेकरांची सुद्धा, पोटच्या लेकरांची सुद्धा माया येत नाही त्याला. लेकरं टाकत तर वर्षी करून उधळतात बाबांच्या पाठीमाग. मग हे योग्य आहे होय? हाय योग्य आहे? तुम्ही सांगा आता मला कमेंट करून. आपण चांगलं नाही कुणाबद्दल आपण चांगलं नाही करू शकत, आपल्याच्याने नाही चांगलं, पण चांगला संदेश तर लोकांपर्यंत पोचू शकतोय की बाबा एखादं जर आपल्याला एखाद्या लव्ह स्टोरी, आता तुम्ही सांगा, लग्न होऊन एखाद्या परपुरुषाबरोबर प्रेम करणं योग्य आहे का? अजिबात योग्य नाही. जरी आपला नवरा, असं कसं होईल की नवरा कसलंच प्रेम करत नाही नवरा? आणि कसं आहे, थोडं का होईना असं बायकांना वाटतं की आम्हाला लय त्रास, आम्हाला लय त्रास, पण असं नाही, सगळ्याच बायकांना त्रास असतो. या बाईचा जन्मच त्यासाठी आहे की सगळ्यांचा आपल्याला जाच हाट काढून आपल्याला आहे ना त्याच्यातून उजवायला लागतंय सगळं. सगळ्यांचा जाच असतोय, नवऱ्याचा असतोय, सासूचा असतोय, नंदाचा असतो, सगळ्या बायकांना त्रास सहन करायला लागतोय. पण तो किती दिवसाचा असतोय? थोड्या दिवसाचा असतो. या थोड्या दिवसाचा त्रास असतोय, नंतर मी कुठं नाही कुठं आपल्याला चांगले दिवस येते. जर आपण चांगलं वागलो ना, चांगलं राहिलो, आपण असलं वाईट धंदा नाही केलं तर आपल्याला कुठंतरी चांगलं दिवस नक्की येतात. कारण आपण जे कष्ट केलेलं असतं त्याचं फळ आपल्याला भेटतं, उशिरा का होईना पण भेटतं या. फक्त एवढंच की आपण वाईट वागावं नाही. मग हा जे संदेश दिलेला आहे मी, हा काय वाईट आहे का सांगा? वाईट वागू नका तुम्ही. वाईट म्हणजे ना बाई बघा, आता काही लोक, आता काही बिनडोक लोक अशी पण कमेंट करणार बरं का मला चांगली, तर त्या व्हिडिओला चांगली लई कमेंट आहेत, त्यांचं मी मनापासून धन्यवाद करते. कारण की कसं हे वाईट ना, वाईट कमी पण चांगली लोक जास्त येत. चांगली लोक म्हणजे त्यांना काही गोष्टी पटल्या ना की का खरंच बाबा Rupali Tai चुकीचं नाही बोलत, योग्य बोलती, की चांगला संदेश एखाद्याचं घर म्हणजे घर जर एखादं समजा आता माझ्याबरोबर पण लई वेळा असं घडलेलं आहे बरं का, एखादी म्हणजे एखादी मैत्रीण आपली झाली, तिचं दुसरीकडं असं प्रेम की प्रेम, पण मी तिला कधी पण हा संदेश देते किंवा हाच तिला समजवण्याचा प्रयत्न करते की ना तू आता तुझ्या अंगावरती हाय मास तवर घेत्याल आवाज, नंतर नी कुणी नाही, नवऱ्याशिवाय आपल्याला कुणीही जगामध्ये नसतं या. आईबापाच्या नंतर आपला शेवटपर्यंत जे आपल्या सपोर्टला असतो ना, शेवटच्या श्वासापर्यंत तो आपला फक्त नवराच असतो या, दुसरं कुणीही नसतं या. त्यामुळं ही असतात ना अशी जी माणसं जी आपण कोण बॉयफ्रेंड म्हणतोय तो कोण काय म्हणतोय त्यांना, तर ती आहेत ना तात्पुरती असतात, ती आपल्या उपयोगी पडत नाहीत, कधीच उपयोगी पडत नाहीत. शेवटच्या श्वासापर्यंत आपला नवराच आपल्याला सपोर्ट करत असतो. आता काही लोक अशी पण म्हणतात मला की काही नवरं पण असं वागतात त्यांच्याबद्दल तुम्ही तर नवरं वागतात ना, तर हे बघा, मी तुम्हाला एवढंच सांगते व्हिडिओद्वारे, जास्त काय लांबड लावत नाही, एवढं सांगते मी. हे बघा, ते गडी माणूस आहे, तर गडी माणसाचं त्यांनी पण असं नाही वागलं पाहिजे, बायको बरोबर त्यांनी सुद्धा प्रामाणिक राहिलं पाहिजे. पण काही गडी माणसं नाही ना, नसतात ना तशी, सगळी पाची बोटं काय आपली सारखी आहेत का? तर गडी माणसांनी पण नाही असं वागलं पाहिजे. पण मी तुम्हाला बायकांना फक्त एवढा संदेश देते या की गडी माणूस आहे ना, काही पण करू शकतो या, काही सुद्धा करू शकतो तो, काही सुद्धा म्हणजे असं की त्याने चार बायका ठेवल्या ना तरी त्याला कोणच नावं ठेवणार नाही. पण बाया माणसानी एखाद्या माणसाबरोबर नुसती बोलत जरी, बहीण भाव जरी बोलत थांबले ना तरी दुसरी ज्यांना माहिती नाही ती बहीण भाव आहे, ती लोक काय म्हणणार, ह्यांचं काहीतरी लफडं असणार आहे. मग हे आहे ना, बाया माणसाची इज्जत एक काचेच्या भांड्यासारखी असते, एकदा फुटली की एक फुटलीच, मग ती काय नाही परत कितीही आपण जोडण्याचा प्रयत्न करा परत जोडत नाही. पण गडी माणसाचं तसं नाही, गडी माणसांनी कितीही करू दे पण त्यांना माणसात जागा आहे परत. हे पूर्वी ना पारे, हे आत्ताच नाही बरं का, हे पूर्वी ना पारे. तुम्ही आता मला कमेंटद्वारे म्हणणार Rupali Tai बाया माणसं पण आता काय कमी नाही, पुरी पण आता लय पुढे गेलेले आहेत, पुरी नाही, पण आपण आहे ना कितीही कितीही बायकांनी धाव देऊ दे पण सरटाचे गाव धाव कुठपर्यंत असती, कुपनापर्यंत असती. जे गडी माणूस करल ना ते आपण नाही करू शकत, कधीच करू शकत नाही आपण. म्हणून हे ना आपल्या आपल्या ह्याने आपण वागलं पाहिजे. म्हणजे बाया माणसानी पण जरी कुणाला त्रास असला काय असला तरी तुम्हाला चांगलं दिवस येतील, त्या चांगल्या दिवसाची वाट बघताय ना, जे तुम्ही कष्ट केले ना त्याचं खरंच खरंच इथून पाठीमागं पण बघा काही बायकांनी असं सांगितलेलं असतं या की आम्ही इतकं कष्ट केलं, इतकं म्हणजे पहिलं इतकं कष्ट केलंय, पण त्या त्या बायकांचं पुढं पोराच्या राज्यात का होईना सोन्याने पिवळं झालेलं आहे. मग कुठंतरी त्यांनी कष्ट केलेलं असतंय, कुठंतरी म्हणजे त्यांचा मन मारलेला असतंय, नवऱ्याचं काय सुख भेटलेलं नसतंय, त्यांनी मन मारलेलं असतंय. पण त्यांचं आता आपल्या बघा आयांना यांना विचार, त्यांना पण किती त्रास असायचा त्या गोष्टीचा, पण त्यांनी काय मग असंच वागितलं पाहिजे होतं नाही ना, नाही वागत्यात त्या, त्यांनी त्रास सहन केला म्हणून आज त्यांचं सोन्याचा दिवस आहे. पोर नवऱ्याच्या नाही राज्यामध्ये, पोराच्या तरी राज्यामध्ये चांगले दिवस येतात आपल्याला. फक्त फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की कुणाची चोरी करावी नाही आणि असलं बायकांनी वाईफट वागावं नाही आणि लबाडी करावी नाही. ह्या तीन गोष्टी नाही केल्या ना तर बायकांना आहे ना कधीही कुणीही असं बोट उचलू शकणार नाही. तर बघा एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते, पुन्हा भेटूया परतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि खूप सारं तुमचं कमेंट आलेलं आहे, तर भरपूर कमेंट असे त्यात, तर कुणाचा रिप्लाय नाही द्यायला भेटला तर त्याच्याबद्दल पण मला माफी मागते मी, कारण मला काम असतंय घरातलं, अजून लय असतंय माझ्या पाठीमागं धुणं. आता तुम्हाला ते नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेल. ठेवते बरं का आता.